अक्षरशः दोन बाया ठेवल्या त्या कामाला. मी आले म्हणजे मला जवळजवळ पहिल्याच दिवशी खूप फरक जाणवला. पंधरा दिवसाचे औषध घेऊन आणि पंचकर्म करून पूर्ण बरं वाटतंय मला आता. मला स्पॉन्डलिसिसचा त्रास होता की जे म्हणजे चक्कर एवढे यायचे ना की हे पूर्ण मला हाताने काहीच काम करता येत नव्हतं आणि चक्कर खूप यायचे, म्हणजे झोपलं तरी चक्कर आणि डोक्यामध्ये खूप क दुखायचं डोकं माझं. म्हणजे जवळजवळ नव्वद टक्के बरं आहे माझं, पण चक्कर येणं पूर्णच बंद झालं आहे माझं, शंभर टक्के बंद झालं आहे.
नव्वद टक्के. शंभर टक्के चक्कर बंद बंद झाली.
पण आता सगळी कामं करायला लागली आहे.
हां हां.
म्हणजे मला घरामध्ये काम करायला म्हणजे मी असं भाजी कापायला गेले तरी माझं हे खांदे एवढे दुखायचे ना, चक्कर सुरू व्हायचे, पीठ मळता येत नव्हतं. म्हणजे कुठले पण भांडे घासले तरी माझं हे पूर्ण दुखायला लागायचं, माया मान आणि पाठ, हात पण, हातामध्ये पण मुंग्या यायच्या पूर्ण.
आता हातातल्या मुंग्या
मुंग्या पण नाही आहेत, काहीच नाही. म्हणजे जो त्रास चालू होता तो पूर्ण बंद झाला आहे माझा.
पूर्ण बंद झाल्या.
हो, घरातले नॉर्मल कामं पण मी सुरू केली.
किती हलकं वाटतं आता?
खूप हलकं.
खूप हलकं झालं.